नमस्कार. लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं असतात असं म्हणतात, ते काही खोटं नाही. घरात लहान मूल असलं की घरातील वातावरण आपोआपच आनंदी होऊन जातं. हा व्हिडिओ पाहून तुम्हीसुद्धा नक्कीच आनंदी होऊन जाल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावर लहान मुलांचे व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहेत. यामध्ये त्यांचे बोलणे, चालणे, वागणे या सर्व गोष्टींची आपणाला भुरळ पडते. लहान बाळ घरात आलं की घरातील वातावरणसुद्धा आपसुकच आनंदी होऊन जातं. घरातील प्रत्येक व्यक्ती लहान होऊन जाते. अशाच एका चिमुकलीचा व्हिडिओ व्हायरल होत असून चिमुकलीच्या बोलण्याने मात्र नेटकऱ्यांना चांगलीच भुरळ पडली आहे.
नाही, तुला देतो पैसा, तुला देतो पाऊस येरे येरे, तुला देतो पैसा.
ये रे ये रे पावसा,
तुला देतो पैसा.
पैसा झाला खोटा.
नाही, असं नाही म्हणत. येरे येरे पावसा, तुला देतो पैसा.
हा, आणि त्याच्यानंतर पैसा झाला खोटा, पाऊस आला हा, पैसा झाला खोटा.
मोठा. <laughs> म्यावसारखी असते ना ती अशी असते.
हा,
म्यावसारखी असते ना.
हो का?
अशी.
अच्छा.